सांगलीमध्ये प्रचंड थंडी आहे. सकाळचा चहा माझा झाला आहे, हे बघा मस्त आलं घालून चहा केलाय. पण आत्ता पण मला परत एकदा चहा घ्यायचा आहे. बाहेरचं झाडून लोटून आलंय, त्यामुळे थंडीने गारटायला लागले. आता स्वेटर मी अजून काढलं नाही घालायला, पण आज काढणार आहे. चला आता चहा थोडासा करणार आहे, अर्धा कप करणार आहे, पण चांगला चहा करणार आहे भरपूर. आणि अजून किचनमध्ये इथं ऊन आलं नाही बघा, दिसत असेल तुम्हाला. कडक कडक चहा घेतल्यावर बरं वाटणार आहे आणि मग पुढचं काम करायला मजा येणार आहे. कारण एवढी थंडी आहे, फुलं काढून आणि झाड लोट करेपर्यंत असं गारटायला झालं, स्वेटर घातलं नव्हतं. आज जरा जास्तच थंडी वाटायला लागली आणि सगळीकडे आता हळूहळू थंडी वाढायला लागली, त्यामुळं चहा सोडायचा अजिबात होणार नाही. आता इथून पुढं दोन दोन वेळा चहा होणार आहे, कारण बाहेरचं झाडायचं वगैरे मला सकाळी असते आणि ते सकाळी काम नाही केलं तर मग ते असं पारुसं पारुसं वाटते. त्यामुळे मग सकाळी सकाळी लवकरच केलेलं कधी पण बरं. चला आता चहा पिते आणि मग नंतर बाकीचं काय काय करणार आहे ते तुम्हाला मी शेअर करणारच आहे. काल आता गावावरून ना सासूबाईंनी भोपळा आणलेला, तर तो भोपळा भरपूर असा मी फ्रीजमध्ये कट करून ठेवला आहे, तो पण दाखवते केवढा भोपळा आहे बघा. भरपूर मी 2 कढया भरून कट करून ठेवला आहे. एक मिनिट, एक तर आता चहा शिजतोय तोपर्यंत दाखवते मी तुम्हाला फ्रीजमध्ये. हे बघा, ओ my God, हे एवढं. आता ह्याच्या भाज्या आणि मला घाऱ्या वगैरे करायच्या आहेत एका कढईमध्ये पण. आता आज मला वाटतं मी भोपळ्याचीच भाजी बनवणार आहे. बघा काय करायचं आहे काय नाही हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये असणारच आहे. आणि आवळे पण आणले, आवळ्याचं पण मला काहीतरी करायचं आहे. काहीतरी म्हणण्यापेक्षा एक आवळा मी ह्यामधला खाल्ला आहे. आता चहा उकळायला लागलाय तोपर्यंत दाखवते. हे बघा असे मोठे मोठे आवळे आणलेत. आवळ्याचं छान किसून असं ना इन्स्टंट लोणचं बनवणार आहे आणि त्याचबरोबर मग आवळा कँडी वगैरे बघूया, बनवली तर मी दाखवणारच आहे तुम्हाला. आणि आता ह्या थंडीच्या दिवसामध्ये आवळा भरपूर येतोय. चला चहा झालाय मस्त गरम गरम, अजून जोरात दूध टाकते. आणि आत्ता एक मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलाय अंगत पंगतचा. जर तुम्ही म्हणजे आलाय तो शॉर्ट व्हिडिओ, आता हा व्हिडिओ उद्या येणार. अंगत पंगतचा व्हिडिओ बघितला नसेल तर बघा. आणि तिथंच ना त्रिकोणावरती खाली क्लिक करायचं, म्हणजे त्याचा फुल व्हिडिओ डिटेल जो आहे, डिटेलमध्ये व्हिडिओ, तो पण तुम्ही बघू शकताय. छान रिस्पॉन्स द्या. रोजचे व्हिडिओ माझे आता येतील रेग्युलर, कारण 2-3 दिवस मोबाईलचा प्रॉब्लेम झालेला, चार्जर केबल वगैरे हा असा प्रॉब्लेम झालेला. आता ते आणलं आहे आणि आता व्हिडिओ आजपासून मी शूट करायला सुरू केले आहे. 2-3 दिवस मला असं चुकल्या चुकल्यासारखं झालेलं, कारण असं व्हिडिओ थोडे छान व्ह्यूज घ्यायला लागलेत, थोडे व्हायरल व्हायला लागलेत आणि काहीतरी प्रॉब्लेम येते. असं का होते माझ्यासोबत हे मलाच कळत नाही. तर चला आजपासून मस्त छान व्हिडिओ मी शूट करणार आहे आणि डेली व्लॉग वगैरे सगळं असणार आहे.
तर अशा पद्धतीचे व्हिडिओ आणि तुम्ही मला सजेशन द्या, कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसे होत आहेत ते, आणि त्याचबरोबर अजून काय काय बघायला तुम्हाला आवडेल हे पण सांगू शकताय. तुम्ही कमेंट फार कमी करताय, मला कमेंटची अपेक्षा आहे. तर हे चहा झालाय बोलत बोलत मस्त, या सगळेजण चहा घ्यायला. आणि मस्त आलं घालून ना केलाय मी चहा, एकदम भारी कडक कडक चहा, कडक चहा प्यायला या सगळेजण. चला, अर्धा कप म्हणत म्हणत मी जवळजवळ फुल कप केलाय. हे बघा मस्त दिसतंय का? या सगळेजण चहा प्यायला. थंडीमध्ये चहा प्यायची मजाच काही और आहे. आता मी सकाळी ठरवलं होतं की एकच टाईम चहा घ्यायचा, अजिबात नाही डबल घ्यायचा, पण बाहेरच्या कुडकुडणाऱ्या थंडीतनं जाऊन आल्यावर हा हा नाही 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 चहा पाहिजेच असं वाटलं आणि मग चहा ठेवला. चला म्हणलं चहा शिजेपर्यंत तुमच्याबरोबर थोड्याशा गप्पा माराव्या. आणि आता चला तिकडं बाहेर जाऊया. तुम्हाला माहिती आहे मी पुढं काय सांगणार आहे ते ऐकल्यानंतर ना तुम्ही मला लई छान छान कमेंट करणार आहे, कारण पण तसंच आहे. आणि कोणती गोष्ट आहे ती पुढं मी तुम्हाला सांगणारच आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज भरपूर असं मी काय काय शेअर केलं तुमच्याबरोबर, गावाकडून भाजी पपई वगैरे हे आलेलं ते पण दाखवले. केळीचा घड पण आला आहे, पण तो मला अशा फण्या काढायच्या आहेत आणि तो असा पिकायला घालायचा आहे, तर ते दाखवते थोड्या वेळानं. आणि म्हणजे केळी नॅचरल पद्धतीनं कशी पिकवायची, तर माझी पद्धत कशी आहे, म्हणजे आम्ही गावाकडं कशी पिकवली जाते त्याच पद्धतीनं मी पण इथं पिकवणार आहे केळी, कारण केळीचा घड कच्चा आहे. दाखवते चला. हे बघा तात्पुरता मी असा ठेवला आहे, आता फण्या काढणार आहे थोड्या वेळानं आणि मग पिकायला घालायचा. हाय हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओ व्लॉगमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सकाळची बरीचशीच कामं आवरल्यानंतर मी इथं किचनमध्ये दही लागलं आहे काय बघितलं, कारण थंडी भरपूर आहे त्यामुळं दही व्यवस्थित लावणं आणि ते लागणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता माझी सकाळची नाश्त्याची तयारी, तोपर्यंत सत्यजित पण उठला आहे, त्याला नाश्ता बनवायचा आहे मला, आणि त्यानंतर सकाळचं रुटीन. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा आहे म्हशीचा चीक आहे, पहिला चीक, ज्याच्या वड्या किंवा बर्फी वगैरे आपण बनवतो ना, तर तो काल आणलाय सासूबाईंनी. आता तो मी फ्रीजमध्ये ठेवलेला, आता हे बर्फच आहे. आता मी आज आता हे तर 2 तास तरी लागतील ह्याला नॉर्मल टेम्परेचर यायला, त्यानंतर मग मी हा बनवणार आहे. पण नेक्स्ट व्हिडिओ येईल याचा, कारण आजचा व्हिडिओ खूप मोठा होतोय. आणि अजून मला नाश्त्यासाठी उत्तप्पा बनवायचा आहे, त्यानंतर भोपळ्याची भाजी बनवायची आहे, देवपूजा वगैरे सगळं आवरले. म्हटलं हे काढून ठेवूया आणि दाखवूया पण तुम्हाला. ह्याची एक छान रेसिपी मी शेअर करेनच. आता चला उत्तप्पा करते, त्यानंतर भाजी वगैरे करायची. तसं तर हा व्हिडिओ म्हटलं तर सकाळचा मॉर्निंग रुटीनचाच व्हिडिओ आहे. आणि आता सत्यजित आंघोळीला गेला आहे, तोपर्यंत मला नाश्त्याची तयारी करून नाश्ता करायचा आहे, भाजी बनवायची आहे. आता हा टॉवेल मी आज ना छोटासा टॉवेल आहे वापरायला काढला आहे. ह्या टॉवेलांची गंमत सांगते तुम्हाला. कॅमेरा थोडा पुसला नाही आहे तर तेवढंच ब्लर कसं आलं आहे बघा शूटिंग.
तर मी ह्या टॉवेलबद्दल बोलत होते. हे पीठसुद्धा चांगलं व्यवस्थित असं छान फुगलं आहे. त्यामध्ये सुद्धा मी आता कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो हे सगळं घालणार आहे. आता चॉपिंग करायचं आहे मला, तर चॉपरचा वापर करणार आहे. आणि एकाच वेळी ना असा नाश्त्याच्या पदार्थाला आणि जर भाजीला कांदा घ्यायचा आहे तर मी आता इथं कट करत बसणार नाही. मोठे मोठे असे काप केलेत आणि आता या चॉपरमध्ये बारीक करून घेणार. थोडं एक 4-5 वेळा फिरवल्यानंतर जो थोडा मोठा असतो ना कांदा तर तो बाजूला काढणार आणि परत बारीक मग टोमॅटो आणि कांदा दोन्ही मग चॉप करायचं. तर आता हे तुम्हाला दाखवतेच पुढं. अशा काही युजफुल गोष्टी आपल्या घरामध्ये पाहिजेत जेणेकरून आपल्याला ना 2 in 1 अशा पद्धतीनं वापरता येईल. आता इथं सेपरेट मला वेळीनं किंवा चाकूनं कापत बसायची गरज नाही. तर आता मेन मुद्दा मला जो सांगायचा होता तो राहूनच गेला. आता त्या टॉवेलबद्दल छोट्याशा सांगते. असेच ना कोणीतरी आहेराला दिलेले टॉवेल आहेत, तर अशा पद्धतीचे जे छोटे नॅपकिन टाईप टॉवेल आहेत तर याचा वापर आपण ना असा किचन ओट्यावर किंवा किचन पुसण्यासाठी, फर्निचर पुसण्यासाठी वगैरे अशा गोष्टी मी वापरायला आता काढायचं ठरवलं आहे. इथं किचन नॅपकिन टॉवेल्स वगैरे विकत आणायची काहीच गरज नाही. तर म्हणजे ना आहेर करताना सुद्धा आपल्याला असं म्हणजे वाटलं पाहिजे की आपण दुसऱ्याला करतोय तर त्याचा यूज कुठंतरी झाला पाहिजे अशा पद्धतीचा. तर मी बघा अशा पद्धतीने इथं यूज केला आहे. तर चला आता इथं उत्तप्पा मी घातला आहे तव्यावरती आणि मस्त असं छान तेल वगैरे टाकलं आहे. तोपर्यंत तो उत्तप्पा भाजून निघेपर्यंत दुसरी तयारी. इथं भोपळा मला कट करून घ्यायचा आहे. छान अशी भोपळ्याची भाजून मस्त परतवून भाजी करायची आहे. ती सुद्धा शेअर करणारच आहे पुढं, तर तुम्ही नक्की पहा. आणि या दिवसामध्ये भरपूर फळं भाज्या भरपूर असतात, तर सगळी ती सीजनल फळं आणि भाज्या आपण खाल्ल्या पाहिजेत. भरपूर टिप्स माझ्या व्हिडिओ व्लॉगमधून तुम्हाला ऐकायला मिळतील. व्हिडिओ व्लॉग कंप्लीट पाहत चला. आणि छान असा खरपूस एक उत्तप्पा भाजला आहे. आता हा दुसरा पण लगेच टाकला आहे. मी ना छोटे छोटे म्हणजे असे मध्यम आकाराचे करते, खूप जास्त असा तवा भरून करत नाही. दोन खायचे पण असे मध्यम आकाराचे खायचे. तर हा बघा किती छान जाळीदार मस्त असा झालाय उत्तप्पा. हा सुद्धा मस्त खरपूस भाजलाय, दोन्ही बाजूने शेकून घ्यायचा. आता सत्यजितला हे पटकन देते आणि याच्याबरोबर चटणी वगैरे असं काही करत बसत नाही, त्याला दह्याबरोबर खायला आवडतं. मग त्यामध्ये मीठ साखर काहीच घालत नाही, प्लेन दही आणि उत्तप्पा. तर त्याला दोन दिले. आता तवा गरम आहे तर माझं पण देवपूजा वगैरे सगळं आवरले, तर म्हटलं चला आपण पण करूया नाश्ता. मी सुद्धा उत्तप्पा खाऊन घेतला आणि त्यानंतर मग भाजीची तयारी. इथं कट केलेला भोपळा घातलाय कढईमध्ये, 2 चमचे तेल घातले आणि परतवून घ्यायचा. चांगला भोपळा भाजला की आता थोडंसं करपतं खाली, पण असू दे. त्याच कढईमध्ये नंतर मी तेल वगैरे टाकले आणि यामध्येच लगेच फोडणी सिंपल अशी हिंग जिरे मोहरीची, कढीपत्ता तर काही नाही अवेलेबल त्यामुळं घालत नाही. आता जिरे मोहरीची फोडणी घातली आणि त्यानंतर भरपूर असा कांदा घालायचा ह्या भाजीला. आणि उरलेलं माझ्याकडं ते उत्तप्पाचं उरलेलं पण होतं थोडंसं कांदा आणि टोमॅटो, ते पण घातले. आता यामध्ये थोडंसं मीठ, थोडं म्हणण्यापेक्षा ना भोपळ्याला जेवढं लागणार आहे तेवढं मीठ मी घालणार आहे. आणि व्यवस्थित चांगला हा कांदा आणि टोमॅटो वगैरे परतवून घेणार आहे.
कांदा टोमॅटो चांगलं परतलं की हा भोपळा पण खरंच खूप छान असा टेस्टी होतो आणि तो हा थोडासा गोडसर असा असतो, त्यामुळं अजून चव छान लागते. आणि थंडीमध्ये ह्या भाज्या असतात तर अवेलेबल झाल्या की लगेच आपण ह्या करायच्या. भरपूर कोथिंबीर टाकली आहे, मसाला टाकला आहे मी घरचा. आणि आता यामध्ये हा भाजलेला भोपळा पटकन शिजून निघतो. थोडंसं पाणी घालायचं, मग असं दरदरीत हवं असेल तर थोडं जास्त घातलं तरी पण चालतंय. आता माझ्याकडे इथं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट पण आहे, तर ते सुद्धा मी घालणार आहे वरनं, म्हणजे अजून थोडीशी भाजी अशी ना रबरबीत टाईपची होईल. तर किती कलर छान आलाय बघा. तर इथं हे 2-3 चमचे मी कूट घातलंय शेंगदाण्याचं, मिक्स करून घेणार आणि अजून एक 3-4 मिनटं थोडंसं पाणी घालून वाफवून घेतलं की भाजी रेडी. मग ही भाकरीसोबत खा, चपाती किंवा भातासोबत खा, कशाबरोबर पण चांगली लागते, एकदम मस्त. आता बऱ्यापैकी माझी कामं वगैरे आवरलेली आहेत आणि ह्या पपया ना गावाकडनंच आलेल्या आहेत बघा. ह्या अशा थोड्याशा निम्म्या अर्ध्या पिकलेल्या आहेत, 2-3 दिवसामध्ये त्या संपवायला लागणार आहेत. आणि एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे आपल्या चॅनलवरती एक छान भन्नाट असा चॅलेंजिंग व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. तर कशासंबंधी असणार आहे काय तुम्ही गेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका कोणत्या प्रकारचं मी चॅलेंज घेऊ शकते वगैरे, म्हणजे तुम्ही अंदाज तरी बांधू शकताय. आणि कारण ना व्हिडिओ भरपूर असे आहेत यूट्यूबवरती चॅलेंजचे व्हिडिओ केलेले. तर मी म्हटलं की असं खाण्याचं वगैरे चॅलेंज तर काही नाही, तसलं काही करणार नाही, पण दिवसभरासाठी ते मी चॅलेंज घेणार आहे आणि तसा व्हिडिओ बनवणार आहे. तर नक्की तुम्ही अंदाज करा कोणत्या प्रकारचा मी व्हिडिओ करणार असेल. तुमचे अंदाज तुमच्या म्हणजे ना कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. आणि खूप मस्त असा व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तुम्हाला सांगतानाच मला हसू यायला लागले, कारण ते काम तेवढं सोपं अजिबात नाही. आणि अशा पद्धतीचा एक चॅलेंजिंग व्हिडिओ मी स्वतःशीच करणार आहे. तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमच्या कमेंट ऐकायला मला खूप जास्त आवडेल. तर चला, आजचा व्हिडिओ हा असा होता. एक अपडेट तुम्हाला सांगायचं होतं, अपकमिंग व्हिडिओ एक असा चॅलेंजचा व्हिडिओ असणार आहे. मी तुमच्या कमेंटची वाट पाहिन, नक्की कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंट करून, आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट तर अजिबात म्हणजे करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्यानंतर ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट ही आलीच पाहिजे आणि तुमच्या कमेंटला मी लगेच उत्तर देणार आहे, त्यामुळे कमेंट करा. तुमचं कमेंट आणि माझं कनेक्टिव्हिटी कमेंटद्वारेच आपण कनेक्ट होऊ शकतो, त्यामुळे कमेंट करा आणि चॅलेंजच्या बाबतीत तर अवश्य कमेंट करा. आणि आजचा व्लॉग कसा वाटला हे सुद्धा सांगा कमेंट करून. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.